छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
माझा राजा काय होता? गोरगरिबांचा कैवारी, माय माऊलींचा बंधू भाऊ, रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा सखा पांडुरंग आणि अडलेल्या आणि नडलेल्या जनतेचा देव, त्यांचा आधार म्हणून छत्रपती शिवाजी महाराज ओळखले जातात. हे सगळं मी का सांगते याचाही सर्वांना प्रश्न आता पडलाच असेल. हे सर्व तर तुम्हा सर्वांना माहिती आहे. हे सर्व सांगायचं कारण असं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली राजांच्या मार्गावर, म्हणजे त्यांनी जे मार्ग आपल्याला दाखवला त्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा खरा मन मावळा म्हणून शोभून दिसतो दिसते असा माझा सखा बंधू, महाराष्ट्रातील सर्व वीर नारींचा आधार स्तंभ, सर्व वीर नारींचा मोठा बंधू म्हणून ज्यांची ओळख आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांना ओळखलं जातं असे आमचे गिरीश दादा पाटील.
वाह, क्या बात है, जय हो.
दादाबद्दल बोलायचं झालं तर शहीद कुटुंबाचा आधारस्तंभ आहेत. वीर माता पिता यांच्यासाठी त्यांचा मुलगा म्हणून, वीर पत्नीसाठी मोठा बंधू म्हणून आणि ज्या मुलांचे वडिलांचे देशसेवा करताना शहीद झाले अशा मुलांचे पितृछत्र हरवले आहे त्यांचे मामा बनून, त्यांची पितृछाया बनून आज गिरीशदादा ओळखले जातात. आज महाराष्ट्रातील कित्येक कुटुंबातील मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून दादांनी त्या मुलांची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली आहे. दादा खरं सांगू का, मी जेव्हा चौथी वर्गात होते तेव्हा एक धडा वाचला होता, गड आला पण सिंह गेला. त्यात असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावंत मावळा तानाजी मालुसरे यांनी आपल्या मुलाचे म्हणजे रायबाचे लग्न यांचे आमंत्रण देण्यासाठी गेले असताना कोंढाणा किल्ला जिंकून येण्याचा विडा उचलला. आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून गड जिंकण्याची ही हा मावळा निघाला. काय ती निष्ठा. तसंच दादा तुम्ही आमच्या शहीद कुटुंबासाठी, गोरगरिबांसाठी, अडलेल्या नडलेल्या लोकांसाठी ना दिवस ना रात्र, ना ऊन ना वारा, ना थंडी ना कशाचीच तमा न बाळगता आपल्या कुटुंबापासून लांब राहून स्वतःच्या सर्व सुख सुविधा बाजूला ठेवून या कुटुंबाचा आधार बनून यांच्या पाठी पाठीशी खंबीरपणे उभे राहता. खरंच दादा फक्त एक फोन आणि दादा त्या परिस्थितीत मग ती काहीही असू दे तिथे दादा हजर म्हणजे हजर असतात. तानाजी मालुसरेंनी आपल्या राजांसाठी आपल्या मुलगा मुलाचं लग्न बाजूला ठेवून तो विडा उचलला. आणि तसंच दादा तुम्ही सुद्धा शहीदांच्या गोरगरिबांच्या कुटुंबांना काय हवंय काय नकोय त्यांच्या आधाराचा, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचा जो विडा तुम्ही उचललेला आहे त्यासाठी मनाचा मोठेपणा आणि खूप मोठं काळीज धाडस लागतं जे तुम्ही केलं आहे. म्हणून मी अगोदरच म्हटलं होतं की दादा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा मावळा म्हणून शोभतात.
वाह, क्या बात है, जय हो.
आणि हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा माझ्या दादा आज माझ्या घरी आले होते. मला अजूनही खरंच वाटत नाहीये की सुनील दादा आणि तुम्ही आमच्या घरी आला होतात.
सविस्तर सांगायचं झालं असं तर आज कानेरवाडी तालुका पालम जिल्हा परभणी येथे शुभम मुस्तापुरे दादांचं सातवे पुण्यस्मरण होते. त्यासाठी हरिभक्त पारायण सुनील दादा महाराज गाडेकर यांची कीर्तन सेवा तिथे होती. सुनील दादा सेवेसाठी येणार होते हे दोन दिवस अगोदरच मला कळालं होतं, कारण सुनील दादांनी तसं सांगितलंच होतं की तिथली कीर्तन सेवा झाली की दादा घरी आईसोबत जिगीषा आणि आम्हा सर्वांना भेटण्यासाठी येणार आहेत. ती दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी कॉल मी दादांना केला की दादा आलेत का? दादा बोलले हो ताई, आम्ही सकाळीच निघालो, दहा वाजेपर्यंत कार्यक्रमास उपस्थित होतील आणि तिथली सेवा अकरा ते एक वाजेपर्यंत दुपारी होते. मी दुपारी दोन वाजेपर्यंत दादांच्या कॉलची वाट पाहिली आणि सविस्तर स्वतःशीच म्हटलं की आता सुनील दादा काही येत नाही, त्यांना दुसरीकडे काहीतरी काम किंवा दुसरीकडे काहीतरी सेवा भेटली असेल. मग मी माझ्याच घरकामामध्ये गुंतले होते. तीन वाजून चोवीस मिनिटांनी दुपारी दादांनी कॉल केला आणि सांगितलं की ताई आम्ही तुमच्याकडे येत आहोत आणि गिरीश दादा पण येत आहेत. हे ऐकून तर मला आश्चर्याचा धक्काच बसला की दादा पण येत आहेत. मग काय, लगेचच घरातली सर्व कामे आवरायला घेतली, दादांना घराचं लोकेशन पाठवलं आणि दादाच्या स्वागताची तयारी केली. आणि चार वाजून तीस म्हणजे दुपारचे चार वाजून तीस मिनिटं झाले, माझा मोठा बंधू माझा माननीय श्री गिरीश दादा पाटील आणि हरिभक्त पारायण सुनील दादा गाडेकर महाराज माझ्या घरी पोहोचले. एवढं मोठं व्यक्तिमत्व, एवढा मोठा माणूस आपल्या घरी आलेत हे अजून पण स्वप्नच वाटत होतं. दादांचं स्वागत झालं आणि चहा पाणी वगैरे पण झालं, पण अजूनही दादा आलेत ही खरंच वाटत नव्हते, कारण दादाचं पूर्ण डेली शेड्यूल खूप बिझी असतं आणि त्यातून वेळ काढून दादा माझ्या घरी आलेत हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. ते म्हणतात ना, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, या म्हणीप्रमाणे आजचा दिवस माझ्यासाठी दिवाळी आणि दसरा यापेक्षा काही काही कमी नव्हताच. खूप भाग्याचा ठरला. आज माझा मोठा बंधू दादा आणि छोटा दादा माझ्या म्हणजेच त्यांच्या बहिणीकडे आले होते. जो आनंद माहेरचं कोणीतरी आपल्याकडे सहजच आल्याने होतो, मग माझे बंधू माझ्या घरी आले याचा आनंद मी शब्दात नाही सांगू शकत. नंतर मग नाश्ता पाणी झालं आणि दादा घरी जाण्यासाठी निघाले. वेळ होती सायंकाळची सहा वाजून सत्तावीस मिनिटं. माझ्या सा- मालकांचं स्मारकाची जागा पाहणी करून दादा आणि सर्व मंडळी निघाले. तसंच थोडंसं मन पण भरून आलं आणि आकाशात ढगही भरून आलेच होते. मनात थोडी चिंता वाटत होती, पाऊस नको यायला, कारण माझ्या गावी रस्ते व्यवस्थित नसल्यामुळे दादांना घरी जाण्यासाठी त्रास होईल. पण पाऊस नाही आला आणि मी सात वाजून सायंकाळी आठ मिनिटांनी दादांना कॉल केला. दादा पाऊस वगैरे काही लागला नाही ना? दादा बोलले ताई काही काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित ताडकसच्या समोर निघालो. मग रात्री दहा चोवीस ला परत दादांना कॉल केला. दादा पोहोचलात का विचारलं आणि दादा म्हटले ताई हे काय आताच एक पाच मिनिटापूर्वी पोहोचलोत. आणि तेवढ्यात माझे मोठे बंधू गिरीश दादा म्हणतात, ताई या पामराला काही काम असेल तर नक्की सांगा. गिरीश दादा तुम्ही ना आमच्यासाठी देव आहात.
पामर तर आम्ही आहोत, आजन्म तुमच्या सगळ्यांचे ऋणी आहोत. मला सांगा, देव कधी देवाचा मोठेपणा सांगतो का? नाही ना. मग त्याचा मोठेपणा आपण होऊन आपण होऊन सगळ्यांसमोर येतो. तसं दादा तुमचं आहे. तुम्ही जे कार्य करत आहात ना दादा, ते खूप मोठं आहे. तुम्ही सर्व स्वप्न तुमचे सर्व स्वप्न पूर्ण व्हावेत आणि तुम्ही जे कार्य हाती घेतलं आहे त्यात तुम्हाला यश मिळो यासाठी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा दिवस कायम लक्षात राहील दादा. तुम्हा सगळ्यांचा आणि देवाचे खूप खूप आभार आहे. Thank you, thank you so much. ही गोष्ट आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ची, ज्या दिवशी दादा माझ्या घरी आले होते.
वा वा, जय हो.
खरं सांगते, समाजामध्ये मी गेले पाच वर्ष पाहते, खूप लोक आहेत, खूप म्हणजे अगणित, जे गर्भश्रीमंत आहेत, देण्याचा विचारही नाही. पण दादा तुम्ही आहेत ना, ते मदादा म्हटले, देता देता घेणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे, त्याप्रमाणे तुम्ही सतत देतच राहता आणि देवाकडे प्रार्थना आहे की तुमच्याकडे तुमचे जे काही स्वप्न आहेत ना ते खरंच पूर्ण व्हावेत, बस एवढंच म्हणेन. आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
भारत माता की. हर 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 हर.